इथे आपण जे छोटे छोटे असे आप्पे पात्रामध्ये केक बनवलेले आहेत ते बघा किती सॉफ्ट झालेले आहे. हे केक खायला एकदम मस्त लागतात आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण हे जे केक आहेत ते गव्हाच्या पिठापासून बनवलेले आहे. हे केक गरम असताना यावर चॉकलेट सिरप टाकलं होतं, त्यामुळे हे इथे वितळलेले असं चॉकलेट सिरप तुम्हाला दिसतंय. पण हे केक जे आहेत ते चवीला अप्रतिम लागतात आणि आपल्याला हवे तसे स्पंजी होतात. चला तर मग सुरुवात करूयात. आता इथे आपण जे छोटे छोटे केक बनवलेले आहेत त्यासाठी एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. त्याच वाटीने आपण इथे अर्धी वाटी साखर घ्यायची आहे. हे जे सगळे जिन्नस आहेत ते आपण चाळणीमध्ये घेऊन चाळून घ्यायचे आहे, कारण यामध्ये जर आपण साखरेचे थोडेफार असे कण आलेले असेल तर मग ते दाताखाली येतात. त्यासाठी आपण हे जे सगळे जिन्नस आहेत ते व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचे. पोहे खाण्याच्या चमच्याने आपण इथे दोन चमचे कोको पावडर घेतलेला आहे, एक चमचा बेकिंग सोडा, अर्धा चमचा आपण इथे खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि चिमूटभर मीठ. हे सगळे जे जिन्नस आहेत ते आपण व्यवस्थित चाळणीने चाळून घ्यायचे. हे सगळे जिन्नस चाळत असताना इथे बघा आपल्याला थोड्याशा गिठोळ्या दिसत आहेत, त्या झालेल्या आहेत आपल्या साखरेमध्ये. आता त्या व्यवस्थित आपण चाळणीने चाळून घ्यायचं, म्हणजेच हे एकसारखे सगळे पदार्थ मिक्स होतात. आता एका स्पॅच्युलाच्या सहाय्याने थोडंसं याला मिक्स करून घेते, म्हणजे जे कोको पावडर, पिठी साखर, गव्हाचं पीठ आहे ते व्यवस्थित छान असं एकसारखं आपल्याला मिक्स झालेलं मिळेल. आता त्याच वाटीने इथे आपण एक वाटी दूध घेतलेलं आहे. आपण ज्या वाटीने गव्हाचं पीठ घेतलं होतं हे सगळे साहित्य त्याच वाटीने घ्यायचे आहे. इथे अर्धी वाटीला थोडंसं कमी आपण दही घेतलेलं आहे आणि अगदी पाव वाटी आपण इथे तेल घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही ज्या कंपनीचं तेल वापरत असाल ते घेतलं तरी देखील चालेल. आता इथे व्हॅनिला इसेन्स आपण एक पोहे खाण्याच्या चमच्याने भरून टाकलेला आहे. इथे बघा तुम्हाला दिसत असेल एक चमचा भरून मी व्हॅनिला इसेन्स टाकते. यामध्ये आपल्याला एक चमचा व्हिनेगर घालायचा आहे आणि ह्या सगळ्या ज्या जिन्नस आहेत त्या अगदी छान अशा मस्त मिक्स करून घ्यायच्या. आपण जे मिश्रण हे आपण फेटत आहोत त्यामध्ये एकही थेंब पाण्याचा वापरायचा नाही. आता आपण जे इथे पीठ तयार करून घेतलं आहे त्यामध्ये फक्त आणि फक्त हेच सग आपण जे बनवलेले मिश्रण आहे त्यानेच हे पीठ व्यवस्थित असं एकसारखं भिजवून घ्यायचं. यामध्ये अजिबात पाण्याचा वापर करायचा नाही आणि मी जे हे प्रमाण सांगितलेले आहे ते प्रमाण अगदी योग्य आहे. यामध्ये थोडंही दूध किंवा दही जास्त टाकायचं नाही. अगदी योग्य प्रमाणामध्ये हे सगळे प्रमाण वापरून तुम्ही जर असा केक बनवला तर हा अगदी झटपट बनतो आणि सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे हे प्रमाण वापरून जर केक बनवले तर दोन वेळा आपल्याला आप्पेपात्रामध्ये व्यवस्थित असे केक बनवावे लागतात. इथे मस्त असं थोडं थोडं टाकून मी हे मिश्रण व्यवस्थित छान स्पॅच्युलाच्या सहाय्याने मिक्स करून घेते. तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. इथे बघा अगदी थोडंसं मला घट्टसर वाटतंय, कारण मी एक वाटी दुधाला थोडंसं कमी घेतलं होतं. आता यामध्ये मी थोडंसं दूध घालून व्यवस्थित असं याला छान मिक्स करून घेते. तुम्हाला जर हे मिश्रण अगदी जास्त घट्ट वाटत असेल तर तुम्ही सुद्धा घातलं तरी देखील चालेल, पण मी पहिलंच सांगितलं एक वाटी दूध घ्यायचं, म्हणजेच हे अगदी योग्य प्रमाणामध्ये छान असं तयार होतं.
इथे बघा मस्त असं आपण व्यवस्थित हाताने किंवा स्पॅच्युलाच्या सहाय्याने याला छान फेटून घ्यायचं, म्हणजे एकसारखं हे फेटलं जातं. आता यावर झाकण ठेवून इकडे आप्पेपात्राला आपण व्यवस्थित तेल लावून घ्यायचं. तेल लावत असताना आप्पेपात्रामध्ये खूप जास्त प्रमाणात तेल लावायचं नाही, अगदी नॉर्मल असं थोडं थोडंसं आपण याला ब्रशच्या सहाय्याने किंवा हाताने तेल लावलं तरी देखील चालेल. व्यवस्थित तेल लावल्यानंतर अगदी कमी गॅसवर आपल्याला हे आप्पे आप्पेपात्र ठेवायचे आहेत. आता त्यामध्ये आपण मोजून एक एक पोहे खाण्याच्या चमच्याने व्यवस्थित असं जे आपण मिश्रण बनवलेलं आहे ते घालायचं आहे. हे मिश्रण घालताना अगदी व्यवस्थित मोजून मिश्रण घालायचं, म्हणजे सगळे जे केक आहे ते आपल्याला एकसारख्या आकारात मिळतात. इथे पोहे खाण्याच्या चमच्याने मी बरोबर एक एक चमचा असा घालून घेत आहे. आता इथे सगळं आपण अगोदर मिश्रण घालून घेतल्यानंतर याच्यावर तुम्ही बदाम, पिस्ता तुम्हाला ज्या ज्या काप आवडतील त्याचे काप इथे याच्यावर लावून घ्यायचे, म्हणजे जे आपले केक आहेत ते दिसायला सुद्धा छान होतात आणि हेल्दी पण होतात. मी इथे काजू आणि बदाम दोन्ही बारीक असे कापून घेतले होते चाकूने. आता यावर ते घालून घेते, म्हणजेच आपला केक जो आहे तो अगदी ज्यावेळेस मस्त असा फुगेल त्यावेळेस हे त्यावर अगदी छान दिसतात आणि चवसुद्धा त्याची दुपटीने वाढते. यामुळे तुम्हाला जर आवडत नसेल आणि तुम्ही नाही घातले तरी देखील चालेल. याला थोडंसं असं खालीवर करून आपण इथं अगदी कमी गॅसवर आपण हे व्हायला ठेवायचे आहे. आता हे ठेवण्यास हे होण्यासाठी आपल्याला फक्त आठ ते नऊ मिनिट लागतात. याच्यावर व्यवस्थित झाकून ठेवून अगदी कमी गॅस करून आठ ते नऊ मिनिटानंतर आपण हे झाकण खोलून बघायचं आहे. म्हणजे तोपर्यंत आपले जे केक आहेत ते मस्त असे फुलून तयार होतात. इथे बघा मी तुम्हाला दाखवलेलं आहे, मस्त असे आपले केक फुलून तयार झालेले आहेत. आपण टाकलं होतं त्यापेक्षा अगदी दुप्पट तिप्पट हे केक मस्त फुललेले आहेत. आता एका कुठल्याही काडीने, चाकूने तुम्ही तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याने अगदी आतमध्ये केकच्या असं घालून बघायचं. तुम्ही चाकू जरी घातला तरी देखील चालतं आणि व्यवस्थित असं बघायचं की त्याला थोडंही जर पीठ चिटकलेलं नसेल तर आपले जे केक आहेत ते मस्त असे तयार झालेले आहेत. इथे बघा मी त्यावर चॉकलेट सिरप टाकते, म्हणजे ते खायला एकदम मस्त लागतील. इथे मस्त चॉकलेट के सिरप टाकून आपले केक छान तयार झालेले आहेत. पण हे के सिरप टाकताना केक थंड झाल्यानंतर टाका, कारण मी इथे केक गरम असतानाच टाकलं त्यावेळी बघा हे सिरप पूर्ण वितळायला तयार झालं. पण जे हे सिरप आहे ते चवीला अप्रतिम लागतं. इथे बघा मी तुम्हाला हाताने दाबून दाखवते किती सॉफ्ट असे आपले मस्त छोटे छोटे केक तयार झालेले आहेत. आणि जास्त महत्त्वाचं म्हणजे आपल्याला यासाठी कुठलीही जास्त मेहनत घ्यावी लागत नाही आणि मुलांना देखील हे केक प्रचंड आवडतात. तुम्ही एकदा हे केक नक्की घरी तयार करून बघा आणि व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुम्ही एकदा हे केक नक्की तयार करून बघा. सगळे केक बघा तुम्ही अगदी छान असे सॉफ्ट झालेले आहेत. कुठलाही केक बघा खालच्या बाजूने आणि वरच्या बाजूने सुद्धा एकदम मस्त असा सॉफ्ट केक आपल्याला तयार झालेला आहे. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.